हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण बघणार आहोत एक किचन टीप. किचन टीप यासाठी की मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं होतं की मी तुम्हाला अशा गोष्टी सांगणार आहेत ना की त्याच्याने आपला पैसासुद्धा वाचणार. मग अशीच एक मी किचन टीप तुम्हाला देते आहे आज की त्याच्याने तुमचा पैसासुद्धा वाचेल. तो कसा काय? हे बघा, आता माझी भांडी घासून झाली आहे. भांडी घासून झाल्यानंतर कंपल्सरी आपलं हे जे बेसिंग असतं ते बेसिंग आणि आपला कॉक हा कंपल्सरी त्याच्यासोबत घासलाच गेला पाहिजे. का? कारण की दोघंही स्टीलचे असतात आणि स्टीलच्या गोष्टींना फक्त पाणी जर लागत गेलं, कारण की आपली जी भांडी असतात ती तेलकट असतात, सगळं तेलकट पाणी त्या बेसिंगमध्ये पडत असतं आणि परिणामी आपले हातही लागत असतात नळाला. तर हे दोघी गोष्टी नुसते तेलकटपणा लागून किंवा पाणी लागून खराब होतात. म्हणून ते जर त्याच्यासोबत घासले गेले तर त्याची जी चमक आहे ती जसल्या तशीच टिकून राहते आणि आपलं जे बेसिंग आहे किंवा नळ आहे तो खूप छान दिसतो. ओके, त्याचबरोबर आपली भांडी घासून झाल्यानंतर आपली जी घासणी आहे ती घासणी आपण अशी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची कंपल्सरी. आपलं भांडी घासून झाली, नळ घासून झालाय, आपलं बेसिंग घासून झालंय, सगळं घासून झाल्यानंतर आपला जी घासणी आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून आणि त्याच्यानंतर अशी कडकपणे पिळून त्यानंतरच ती साबणामध्ये ठेवल्या गेली पाहिजे. का? कारण की साबण ही जी असते ती पावसाळ्यामध्ये गळते आणि त्यातल्या त्यात जर आपण पाण्याची घासणी त्यात टाकली तर त्यात ते जे पाणी आहे ते साबणामध्ये उतरतं आणि पूर्ण साबणाचा गाळ तयार होतो. ते साबण ना भांडे घासायच्या कामाची असते आणि ना म्हणजे फेकून द्यावी लागते. मग परिणामी काय होतं, आपलं नुकसान होतं, आपले पैसे वाया जातात. जरी तुम्ही म्हणाल की ताई ती साबण फक्त 10 रुपयाची असते, गेली तर गेली वाया, काय फरक पडतो? नाही, मी यापूर्वी तुम्हाला सांगितलं आहे, थेंबे थेंबे तळे साचे. जर थेंबे थेंबे तळे साचत असेल तर थेंबे थेंबे करून तळं आटतं देखील ना. आज जरी 1 रुपयाची साबण वाया जाते, पण जेव्हा वेळ पडते ना तेव्हा तो 1 रुपया सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी खूप गरजेच्या असतात की बारीक निरीक आपण गोष्टींकडे लक्ष देणं फार गरजेचं असतं की कुठे आपला 1 रुपया एक्स्ट्राचा खर्च होतोय का. आणि सेम साबणाच्या बाबतीत तेच घडतं. आपली साबण पावसाळ्यामध्ये कायम ते ओली घासणी, त्यात पाणी वगैरे सगळं पडतं, म्हणजे त्यात जर पाणी जरी पडलं ना साबणामध्ये तर ते असं ओतून देत जा, कारण की त्याच्याने काय होतंय ते पाणी अजून त्या साबणाला खराब करत असतं आणि ते घासणी सुद्धा कोरडी करून त्यात ठेवत जा. परिणामी पावसाळ्यामध्ये तुमची साबण ही जास्त दिवस टिकत जाईल, परिणामी आपलेच पैसे वाचत जातील आणि परिणामी ह्या दोघांची लाईफ जास्त वाढेल जर आपण त्यांना वेळोवेळी स्वच्छ ठेवत गेलो तर. त्याच्यामुळे जर तुम्हाला माझी ही गोष्ट पटत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर नक्की करा. Thank you so much.